नमस्कार, मी Deepali, cook with Deepali YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. घरात भाजीला काही नसेल किंवा मार्केटमध्ये जायला जमत नाही किंवा भाजीपाला खूपच महाग आहे, भेटत नाही, असे भरपूर कारण असतात. त्यावेळी भाजीसाठी हे आमटीचे ऑप्शन आपल्याकडे महाराष्ट्रात घरोघरी उपयोगात आणले जातात. पण त्यासाठी महिन्याच्या किराण्याच्या यादी तयार करताना पूर्वतयारी म्हणून कोणकोणत्या वस्तू यादीत आठवणीने ॲड केल्या पाहिजे हे माहिती असणे आवश्यक असते. म्हणजे घरात भाजीला काही नसेल तर ऐनवेळी आपली तारंबळ होत नाही. म्हणून मी हिरवा वाटाणा, छोले, अख्खी मूग, अख्खी मसूर, बारीक मठ, सोयाबीन, बारीक चवळी, राजमा, पावटा, हरभरे आणि सोबत सुकं खोबरं इतक्या वस्तू घरात मी नेहमी स्टॉकमध्ये ठेवते. त्यामुळे घरात भाजीला काही जरी नसलं तरी स्वयंपाकाचं टेन्शन न घेता वरीलपैकी कोणतीही आमटी भाजी सहज बनवू शकता. आज मी तुमच्यासाठी यातीलच एक रेसिपी बनवणार आहे. कोणती, चला बघूया. आज मी बनवणार आहे वाळवलेल्या हिरव्या वाटाण्याची आमटी. खूपच साधी, सोपी आणि झटपट होणारी स्वादिष्ट रेसिपी आहे. कोणीही सहज बनवू शकेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वाटाण्याची आमटी बनवण्यासाठी मी इथे हे एक वाटी वाळलेले हिरवे वाटाणे घेतले आहे. सर्वात आधी वाटाणे निवडून घेऊया. वाटाण्यात कसल्याही प्रकारचा कचरा नाही आहे. आता हे वाटाणे आपण धुवून घेऊया. वाटाण्यांना कीड लागू नये म्हणून त्याला पावडर चोळलेली असू शकते, म्हणून वाटाणे आपण धुवून घेऊया. वाटाणे स्वच्छ धुतल्यानंतर ते भिजवण्यासाठी त्यात पाणी ओतूया. वाटाणे भिजवण्यासाठी भरपूर पाणी टाकल्यानंतर झाकण बंद करून रात्रभर वाटाणे पाण्यात भिजत ठेवूया. दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेर पाऊस सुरू आहे. पाऊस सुरू असला की सारखं बाहेर जाणं होत नाही. अशा वेळी मी वाटाणे, छोले, सोयाबीन, कडधान्यांची उसळ, बटाटा, पिठलं, इडली, डोसे, डुबुकवडा, वड्याची भाजी, आमटी, वरण चकोल्या, शेवभाजी, रशीवड्या, कुरडईची भाजी, खिचडी भात या पद्धतीचा स्वयंपाक बनवते. तुम्ही पण असंच करतात का? कमेंट करून नक्की सांगा. रात्रभर वाटाणे पाण्यात मस्त भिजलेले आहेत. हे वाटाणे मोकळ्या पाण्यात धुवून घेऊया. या मोठ्याशा पातेल्यात हे भिजवलेले वाटाणे छान धुवून घेऊया. आता हे वाटाणे वाफवण्यासाठी म्हणजे छान मऊ शिजण्यासाठी कुकरमध्ये टाकूया. आता वाटाणे शिजण्यासाठी यात पाणी ओतूया. वाटाणे पाण्यात पूर्ण बुडतील इतके पाणी आपण ओतलेले आहे. जास्त पाणी टाकण्याची गरज नाही. वाटाणे शिजण्यासाठी जास्त पाणी नाही लागत. इथे थोडंसं मीठ देखील टाकू शकता. मीठ टाकून वाफवलेले वाटाणे तसेच खायला खूप मस्त लागतात. आमच्या लहानपणी अंगणवाडीत भेटायचे असे मीठ टाकून वाफवलेले वाटाणे. कुकरमध्ये वाटाण्यात मीठ मिक्स करतानाचा पार्ट शूट नाही करता आला, त्यामुळे इथे कुकरचं झाकण लावण्याच्या अगोदर वाटाण्यामध्ये थोडंसं मीठ मिक्स करावे. यामुळे वाटाणे खूप चविष्ट लागतात आणि मऊ पण शिजतात. कुकरचं झाकण व्यवस्थित बंद करून हाय फ्लेमवर कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तीन ते चार शिट्ट्या होताच गॅस बंद करून कुकर थंड होईपर्यंत वाट बघूया.
कुकर थंड होताच झाकण बाजूला करूया. वाटाणे चेक करूया. वाटाणे छान मऊ शिजलेले आहेत. आता आपण आमटीसाठी लागणारा मसाला बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये टाकूया पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप. ग्राइंड करूया. खोबरं बारीक झालेले आहे. आता यात टाकूया सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे, एक मोठा कांदा असा उभा चिरलेला, तीन ते चार हिरवी मिरची, सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि मूठ भरून फ्रेश कोथिंबीर. ग्राइंड करूया. ग्राइंड झाल्यानंतर आता यात टाकूया एक मोठा टोमॅटो असा फोडी केलेला आणि चवीनुसार मीठ. संपूर्ण आमटीसाठी लागणारे मीठ टाकलेले आहे. ग्राइंड करूया. वाटाण्याच्या आमटीसाठी लागणारा मस्त टेस्टी मसाला बारीक वाटून झालेला आहे. आता गॅस चालू करून हाय फ्लेमवर कढईमध्ये तीन ते चार वगळी तेल टाकूया. तेल तापताच कढईत टाकूया अर्धा छोटा चमचा हळद. हळद तेलात तळूया. हळद तेलात मिक्स होताच वरून टाकूया हा बारीक केलेला मसाला. चमच्याने मिक्स करूया. तेलात मसाला व्यवस्थित मिक्स होताच गॅसची फ्लेम कमी करून पाच मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवूया. तोपर्यंत आपण हे दोन ते तीन चमचे वाटाणे मिक्सरमध्ये ग्राइंड करूया. या पद्धतीने हे शिजवलेले वाटाणे मिक्सरमध्ये बारीक करून आमटीत टाकल्यामुळे आमटी छान दाटसर आणि स्वादिष्ट होते. वाटाणे छान बारीक होण्यासाठी या शिजलेल्या वाटाण्यातील पाणी जारमध्ये ओतूया. ग्राइंड करूया. वाटाणे छान बारीक झालेले आहे. पाच मिनिटे झालेले आहे. कढईवरील झाकण बाजूला करूया. गॅसची फ्लेम मोठी करूया. मसाला पुन्हा चमच्याने व्यवस्थित मिक्स करूया. आता यामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक केलेल्या वाटाण्याची पेस्ट मसाल्यात टाकूया. चमच्याने वाटाण्याची पेस्ट मसाल्यात एकजीव होईपर्यंत छान मिक्स करूया. गॅसची फ्लेम कमी करून पुन्हा पाच मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवूया. पाच मिनिटे झालेली आहे. कढईवरील झाकण बाजूला करूया. गॅसची फ्लेम मोठी करूया. चमच्याने मसाला छान मिक्स करूया. यानंतर मसाल्यात आवडीप्रमाणे मसाले टाकूया. मी इथे फक्त दीड चमचा गरम मसाला टाकलेला आहे. इथे तुम्ही एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला देखील टाकू शकता. चमच्याने मसाला मिक्स करूया. गरम मसाला मसाला मिक्स झालेला आहे. आता हे वाफवलेले वाटाणे कढईत टाकूया. वाटाणे मसाला छान मिक्स करूया. वाटाणे मसाल्यात मिक्स झालेले आहे. आता वरून साधारण दोन ग्लास पाणी कढईत ओतूया. पळीने आमटी मिक्स करूया. वाटाण्याची आमटी छान मिक्स झालेली आहे. आमटीवर असे बुडबुडे दिसायला सुरुवात होताच गॅसची फ्लेम कमी करून पाच ते सात मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवूया. पाच ते सात मिनिटं झालेली आहे. कढईवरील झाकण बाजूला करूया. खूपच भारी, प्रचंड सुंदर, टेस्टी अशी वाटाण्याची आमटी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. चपाती, भाकरी, भात किंवा डोसा यासोबत ही आमटी आपण सर्व करू शकतो. डोसासोबत ही हिरव्या वाटाण्याची आमटी खूपच टेस्टी लागते. एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर Cook With Deepali YouTube चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी दाबून सिलेक्ट ऑल करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत.